सध्या राज्यात दमट हवामान, कधी पाऊस तर कधी कडक ऊन असं संमिश्र वातावरण पाहायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय. याउलट कोकणात दमट हवामान राहील असंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. आज आणि उद्या हे दोन दिवस राज्यात वादळी पावसाची शक्यता कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने जारी केलाय. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता कायम राहणार असा अंदाज आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा सुरूच आहे. राज्यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शुक्रवारी वादळी पावसाचा झटका बसला. याशिवाय परभणीत रिमझिम पाऊस होता तर नागपूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, नांदेड इथे ढगाळ हवामान होते. तसेच नगर, सोलापूर, पुणे इथे कडक ऊन होते. छत्रपती संभाजीनगर इथे ऊन सावलीचा खेळ सुरू होता तर नाशिक जिल्ह्यामध्ये दुपारच्या सुमारास जोरदार पाऊस झाला.